कर्करास स्वभाव भावनिक व संवेदनशील, इतरांच्या वेदना आणि आनंद स्वतःच्या मनात उतरवणारे, कुटुंब केंद्री, घर, नातेवाईक, मित्र यांच्यासाठी त्याग करण्याची सदैव तत्पर, रक्षणार्थ जिव्हाळ्याचे संबंध जपणारे, सुरक्षिततेला प्राधान्य देणारे, अंतर्ज्ञानी, लोकांच्या मनातील भाव कळवण्यात निपुण, सृजनशील, कला, संगीत, साहित्य यात गोडी, संकोची, प्रथम ओळखीमध्ये थोडे अबोल पण जिव्हाळा झाला की अतिशय खुलणारे. सहयोग, कुटुंब आणि मित्रासोबत घरगुती वातावरणात उत्तम जुळवून घेणारे, भावनिक आधार देणारे, कामाच्या ठिकाणी टीमला एकत्र ठेवणारे, सहकार्यांना मदत करणारे, मनोधैर्य वाढवणारे, सामाजिक कार्यात गरजूंच्या मदतीला तत्पर, संवेदनशील दृष्टिकोन ठेवणारे, संबंधात निष्ठावंत, काळजी घेणारे, भावनिक बंध जपणारे असे हे कर्क राशीचे स्वभाव गुण विशेष आहे. घरट्याच्या उभेत चंद्र किरण नांदतो, मनातल्या सागरात ममतेचा मोती सांडतो, भावनेच्या लहरीवर स्वप्नाची नाव झुलते, जिव्हाळ्याच्या बंधाने जीवाचा दीप पेटते, सहानुभूतीच्या सुवर्ण तंतूनी मन विणते, संबंधाच्या हारात विश्वाचा मोती गुंफते, अश्रूच्या पावसात हसरा सूर्य उगवतो, सहयोगाच्या सावलीत जीवन संगीत गातो. चंद्रांश पुण्य समये मनसा प्रसादा, स्नेहेन बंधुजन संगतिरुध्यमने मीन, करुण्यमोदसहितं हृदयं प्रकाश्य, कर्कोस्तु लोकहितव्रतपरा सदा.
अर्थ, चंद्राच्या पवित्र किरणासारखी मनाची शांती, स्नेहाची नातलगाशी दृढ संगती, करुणा आणि आनंदाने हृदय प्रकाशित करून कर्क राशीचा जातक सदैव लोकहिताच्या वृत्तीत राहतो. कर्क राशीचा स्वामी ग्रह म्हणजे चंद्र आहे. चंद्रामुळे कर्क राशीच्या व्यक्तीमध्ये कोमल मन, संवेदनशीलता आणि कल्पनाशक्ती, कुटुंब, घर, परंपरेशी जिव्हाळा, सहानुभूती आणि पालनपोषणाची वृत्ती, चढउतार असणारी मनस्थिती ही वैशिष्ट्य असते. चंद्रकर्के प्रतिष्ठाती सौम्यं स्निग्धता मानदा स्नेहपोषक भावेन जनानां हृदये जेत. कर्क राशीमध्ये प्रतिष्ठित चंद्र सौम्य, स्निग्धता, मान देणारा असतो. तो स्नेह पोषणाच्या भावनेनं लोकांच्या हृदयात विजय मिळवतो. कर्क राशीचे एक वैशिष्ट्य आहे पहा, तो चंद्रासारखा वाढत वाढत जातो आणि चंद्रासारखं प्रफुल्लित आणि शीतल प्रकाशित असलेला हा शांत रसिक गुण हा कर्क राशीचा आहे पहा.